नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण इथे मैदाचे पळी पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 कप मैदा चाळून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, 1 टेबलस्पून रेड चिली फ्लेक्स घेतलेली आहे. तर सुरुवातीला एका कढईत 1 कप मैदा टाकायचा आहे. आता यामध्ये 2 कप पाणी टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करत असताना यामध्ये गुठळ्या राहू नये असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये परत 4 कप पाणी टाकायचं आहे. 4 कप पाणी टाकून झाल्यानंतर आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 टीस्पून रेड चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला सतत हलवून शिजवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण शिजवताना गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवून सतत हलवून शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे मिश्रण 10 ते 15 मिनिटे सतत हलवून शिजवून घेतलेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर हे मिश्रण छान असं शिजलेलं आहे. तर आता आपण लगेच गॅस बंद करून हे खाली काढून घेऊ आणि हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड होईल तोपर्यंत आपण एका पॉलिथिन पेपरला तेल लावून घेणार आहोत. तेल लावून झाल्यानंतर मिश्रण पण थंड झालेलं आहे. तर आता आपण लगेच पापड बनवून घेणार आहोत. तर इथे मी एक पळी भरून मिश्रण घेतलेलं आहे. तर आता याचा आपल्याला गोल शेपमध्ये पापड बनवून घ्यायचा आहे. तर हे पापड बनवताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे पापड बनवून घेऊ शकता. तर सगळे पापड याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर इथे मी सगळे पापड बनवून घेतलंय. तर पापड तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहे. आता हे पापड आपल्याला एक दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे पापड एक दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतलेलं आहे. तर पापड तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहे. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तेल गरम झालं की यात पापड सोडून तळून घ्यायचा आहे.
तर पापड तुम्ही बघू शकता खूप छान झालेला आहे. तर आता यातलं तेल नितळून एका डिशमध्ये काढून घेऊ. तर इथे मी पापड तळून घेतलेले आहे. तर पापड तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहे. तर हे पापड तुम्ही 15 ते 20 मिनिटात झटपट बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच अजून नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.